नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी आणि पारंपरिक अशी फक्त चार साहित्यात बनणारी झटपट अशी तांदळाची खीर. तर सर्वात अगोदर आहे ना मी अर्धा कप तांदूळ घेतले होते त्या आणि ते पंधरा ते वीस मिनिटे ना भिजत ठेवले होते आणि इकडे दूध गरम करायला ठेवलं होतं आणि नंतर दुधाला थोडीशी उकळी आली, त्याच्यानंतर मग मी हे जे भिजवलेले तांदूळ आहेत ना त्याची मी अशी मस्तपैकी मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतली. जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचे तांदूळ आणि एकदम जास्त बारीकसुद्धा नाही करायचे. आणि ती जी पेस्ट ज-, जेव्हा आपण करू ना, ते जे तांदूळ वाटायला घेऊ ना मिक्सरमध्ये, तेव्हा जे आपण जे भिजवलेलं पाणी असतं ना तांदळाचं, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता खीर म्हटलं की त्याच्यामध्ये सुकामेवा आला, अं, च-, काजू, बदाम, चारोळे वगैरे, पण मी हे सगळं काहीही न वापरता अगदी सिंपल आणि स-, खूप साध्या पद्धतीने ही खीर बनवली आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी वगैरे, माझे जे काही डेली व्लॉग्स वगैरे असतील ना ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. ही जी पेस्ट आपण दुधामध्ये टाकली आहेत आहे ना, त्याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून एक चम्मचने ना त्याला एक पाच ते सात मिनिटांना सतत असं ना हलवत राहायचं. आणि इकडे ना तांदूळ असं थोडंसं शिजत आला ना की त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार म्हणजे जे जेवढं आपल्याला गोड पाहिजे ना तेवढी साखर टाकायची. तर मी इथे ना इकडे, अ, अर्धा कप आणि थोडंसं वरती साखर घेऊन अशी त्याच्यामध्ये मिक्स केली होती आणि, अ, ते पूर्ण मिक्स करायचं आणि परत त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि ते पण पु-, परत असं हलवून घ्यायचं. साखर आणि वेलची पूड टाकून झाली ना की गॅसची फ्लेम मीडियम टू लोवर ठेवायची आणि एक दहा ते बारा मिनटं आहे ना ही खीर अशी चांगली अशी शिजून द्यायची. तर इकडे आपली मस्त अशी तांदळाची खीर तयार आहे. तर तुम्हाला ना अजिबात त्याच्यामध्ये महागडे क्रीम वगैरे अशी काही टाकायची गरज लागत नाही, कारण तांदूळ आपण दुधामध्ये शिजवतो ना तर तो फुलतो, त्याच्यामुळे आपोआप खिरीला तो घट्टसरपणा येऊन जातो. तर तुम्ही नक्कीच आजच ट्राय करा ही माझी रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.